फिल्म सोसायटीतर्फे यंदा शॉर्ट फिल्मचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय नेमकं आयोजन आहे, कधीपासून?
येत्या आठ आणि नऊ फेब्रुवारीला अर्थात शनिवार आणि रविवारी अजिंठा फिल्म सोसायटी जळगाव यांच्यातर्फे देवगिरी शॉर्ट फिल्म फेस्टिवल, चौथा देवगिरी शॉर्ट फिल्म फेस्टिवल आपण जळगाव येथील संभाजीराजे नाट्यगृहामध्ये करत आहोत. याच्यामध्ये चार मास्टर क्लास आणि जवळपास बहात्तर शॉर्ट फिल्म्स, डॉक्युमेंटरी, बालचित्रपट, कॅम्पस फिल्म्स यांचं अ, प्रदर्शन होणार आहे, त्यांचं सादरीकरण होणार आहे. आ, यासाठी उद्घाटक म्हणून अ, अभिनेते गिरीशजी कुलकर्णी येणार आहेत आणि बरीचशी दिग्गज मंडळी अ, ह्या फेस्टिवलमध्ये युवकांना मार्गदर्शन करणार आहे. तर मी अ, जळगावच्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या रसिक श्रोत्यांना विनंती करेल की या चौथ्या देवगिरी शॉर्ट फिल्म फेस्टिवलसाठी आपण सर्वांनी दोन दिवसांचा वेळ काढावा आणि जळगावच्या संभाजीराजे नाट्यगृहात यावं. याची विशेष ओळख म्हणजे टुरिंग टॉकीज. मागचे तीन वर्ष, आता चौथं वर्ष आहे, आपण टुरिंग टॉकीज दाखवत आहोत. अ, ज्येष्ठ अभिनेते राज कपूरजी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आपण यावर्षी आठ तारखेला संध्याकाळी साडेसात वाजता श्री चारसो बीस ही टुरिंग टॉकीजमध्ये प्रदर्शित करणार आहोत. भाऊंचे उद्यान इथे होणार आहे. अ, म्हणजे आपलं लहानपण सगळ्यांचं गेलं असेल की आपण टुरिंग टॉकीजमध्ये बरेचसे चित्रपट फिल्म पाहिले असतील, पण आता तोच फील जळगावकरांना देण्यासाठी आपण भाऊंच्या उद्यानात ही टुरिंग टॉकीज दाखवणार आहोत. मग सर्वांना विनंती आहे की शॉर्ट फिल्म फेस्टिवलसह टुरिंग टॉकीजचाही आपण आनंद घ्यावा. धन्यवाद.